तर बघा मित्रांनो, ही पूर्ण दावण काळ्या भांड्या कलरमध्ये मित्रांनो बघून घ्या. मोठ्या मापाचे तसेच मीडियम साईजचे जोड्या या दावणीला आहेत मित्रांनो, बघून घ्या. कोणकोणत्या गावच्या आहेत आणि एकाच्या आहेत का अलग अलग शेतकऱ्याच्या किंवा व्यापाऱ्याच्या दावणी गोरे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ मित्रांनो. बघू शकता पूर्णतः मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आहेत मित्रांनो या दावणीला आणि पूर्ण काळ्या भांड्यामध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. एक बसलेला मित्रांनो हा जोड आहे. हे आपला जोड आहे का बाय? हे आपला जोड आहे.
आपले
सुनेगाव साळा, सुनेगाव साळा.
तुम्ही कसं आहे?
हां हां, गंगाखेड, गंगाखेड पसलं.
तुम्ही
हां, इळेगावचे आहेत का?
आम्ही इळेगावचे आहेत.
बरं बरं. हे आपला जोड आहे का?
आपला आहे.
बरं, कसे बाय आहे दाताला?
दाताला चार चार आहे.
चार चार आहे. कामाला पूर्ण आणलेले हे दोनच आहेत का आपले पूर्ण आहे
हो, पूर्ण आम्ही हे दोन जोड आहेत आपले.
फक्त हे जोड आहे का हे आपला? बरं. तर बघून या मित्रांनो, इळेगावचा जोड आहे मित्रांनो, आज हळी बाजारात आलेला आहे. दाताला चार चार दात आहेत. कामाची गिमाची पूर्ण खात्री दिली जाईल, कामाची मारण्याची. आपला घरी जोड आहे बाय हे?
नाही नाही, हे जोड एकच आहे.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, दाताला चार. काय ठेवले बाय याची किंमत?
त्याची 1,60,000.
1,60,000. काय बाजारात मागणी गिगणी काय?
मागणी आहे 1,30,000ची मागणी आहे.
1,30,000 पर्यंत मागायले समजा.
आपल्याला 1.5 लाखापर्यंत द्यायचे.
तर बघा मित्रांनो, 1,60,000 किंमत सांगले तर 1.30 पर्यंत बाजारात मागायलेत मित्रांनो. पूर्ण मोठ्या मापाचा होणारा जोड आहे. सध्या दाताला चार चार दात आहे मित्रांनो, बघू शकता. आपलं गाव कोणतं येतं बा?
इळेगाव.
मोबाईल नंबर आणि नाव काय आपलं?
हरिकेश दर्जाजी वड.
Mobile number 86 68 31 37 31 37 97.
86 68 31 31 37 97 97.
ठीक आहे. व्यवहारात आलं होईन बाया काय कमी रेमी? व्यवहारात आलं काय कमी रेमी? काय किमतीचे पलीकडे?
ते इकडे हे एक एक हातात.
1.71 आहे. डवळी केली का? पलीकडे सिंगल बी दिला का?
सिंगल दिला.
बरं, हे कसं आहे?
ते नाही ऐकला.
हे कसं आहे दाताला?
दादाला आलाय.
आलेला. काय किमतीचं आहे?
याचे 65 मार.
65. हे कसं आहे?
हेच मार 55.
55 झालेला दाताला.
हो, जाते दादा.
हे सिंगलच आहे.
हो, सिंगलच आहे.
याची काय म्हणाली?
त्याचे 60,000 मार.
हा, 60,000. दाताला 6.
ते दादाला 6.
ही जोड कशी?
ते 6 7 आहे.
6 6 दात आहे का?
हा, किमतीला 1.70 मार.
किमतीला काय आहे? 1.70.
पहिले माहिती काय झालं?
तर बघा मित्रांनो, याची हे 6 दात आहे का?
हे 6 दात आहे. हा, याचे 1.10 मार.
याची काय म्हणाली? 1.10. मोठ्या मापाचा दिसायला. हे कसे आहेत काळे भांडे?
चार चार आहे, दोन चार आहे.
2 दात 4 दात. काय किमतीला आहे?
याचे 1.90 म्हणालो.
हा, एक पलीकडला ते आपला काय झालं?
पलीकडे आपलाच आहे.
काय आहे त्याचं?
त्याचे 55 म्हणालो.
55. दाताला 6 दात.
दादाला 6.
पूर्ण दावण आपली, पूर्ण दावण आपली.
हो, आपलं घ्या की 98 23 92 67 55.
आपला नाव नंबर काय बरोबर? हा, आपलं गाव?
उजना.
तर मित्रांनो बघू शकता, हे पूर्ण दावण उजण्याची मित्रांनो बाळूभाऊ यांची या पूर्ण कामाच्या खत्रीच्या जोड्या दिल्या जातात मित्रांनो. बघू शकता हळी बाजारात त्यांची दावण राहते मित्रांनो. आणि जरी करता कोणाच्या मोठ्या मापाच्या जर जोड्या असल्या तर ही खरेदी देखील केली जाते मित्रांनो यांच्यातर्फे. बघू शकता पलीकडली जोड 1.75 लाखाला विकलेली मित्रांनो, बघू शकता. जो पाणी पेली ती जोड.
1.75 लाखाला विकली.
ते आदत आहे.
पलीकडेची 1,60,000. आदत मधले आहेत का? समजा तुम्ही पोषिता समजा गरीब जनावर पोषून मोठे मग करून विकायचे. बघा मित्रांनो, हे देखील जोड आदतमध्ये किमतीला 1,60,000 सांगायलेत मित्रांनो. बघून घ्या, टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. आज बाजारातील यांच्या पूर्ण दोन जोड्या आहेत हा. पलीकडे 4-4 दाताला दाखवलेले मित्रांनो. ही आदतमध्ये आहे. दोन्हीची एकच किंमत सांगितलेली 1,60,000 मित्रांनो. काही व्यवहारात व्यवहारात आलो काही कमी रमी होईल. मालकाचा नाव नंबर दिला मित्रांनो, घ्यायचा असेल तर त्यांनी कॉल करा. बी आपलेच आहेत का? काय म्हणाले लालचे?
याची 190.
हा, दाताला कशी ते?
6
सहा सहा. हे सिंगल आहे का? सिंगलची काय सांगायले?
55.
55. काळ्या बांड्याची?
याचे 125.
1.25. दाताला कसे ते?
4 6.
4,000 6,000. हे
याचे 145.
हा दाताला सहा सहा.
6 6.
हे पूर्ण पलीकडल्यापर्यंत आपलीच येते धावून. हे कसे ते दाताला आलेले आहेत काही?
आले जात.
ह्याची काय म्हणाले हो?
याचे 1.5 लाख.
1.5 लाख. आणि ते गोरे?
गोऱ्याची 1 10.
एकदा दाती कसे आहेत गोरे?
2 2.
आणि पलीकडला जोड?
पलीकडले आले दाताला.
किमतीचे काय आहे ते?
याचे 155.
1.55. मित्रांनो बघू शकता ही पूर्ण दावण यांची मित्रांनो. आपलं गाव कोणतं आहे ते सोडून?
कारतळा.
कारथळ्याचे आहेत का तुम्ही? आपला नाव नंबर काय? नाव नंबर आपला?
सुलतान शेख.
Mobile number?
88 88 65 15 75.
88 88 65 15 75. व्यापारी आपण. तर मित्रांनो बघू शकता पूर्णतः यांच्या दावणीच्या जोड्या आहेत मित्रांनो. गाव कारथळ्याचे आहेत. कामाच्या मारण्याच्या पूर्ण खात्रीवर दिले जातील मित्रांनो. मोठ्या मापाचे तरी मिडियम साईजचे म्हणजे तसे यांच्यापाशी जोड्या राहतात, गोरे देखील राहतात मित्रांनो. घ्यायचं असेल त्यांनी कॉल करा, पूर्णतः खात्री दिली जाईल. मागून बी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघून घ्या. मागून अशा क्वालिटीमध्ये मागून घ्यायचा त्यांनी नक्की कॉल करा. काळ्या बांड्या कलरमध्ये हे एक अतिशय देखणा जोड आहे, बघून घ्या. टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, बघून घ्या. कसे सोयर हो दाताला? दाताला कसे आहेत? सहा सहा आहेत का? बघून घ्या, एक दाखला एक सारखा मित्रांनो. दाताला सहा सहा आहेत दोन्ही बी एक सारखे बघून घ्या. हायटीला कलरला गिलरला दाती किती एक सारखे आहेत. एक शिक्का जोड आहे मित्रांनो, एका दाखल्यावर जायसारखे आहेत. कुठले चोरी हो? अहमदपूर.
काळगापूर. काळगापूर रामनगरच्या पुढे.
कुठे येते? बर, काय म्हणायला याची? काय सांगायला याची? 1.65. तर बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाचा जोड आहे. दाताला सहा आहे, चमक तयारी गियारी फुल तयारीवरच आहे. एक शिंग शिंगोटी एक सारखी मित्रांनो. किमतीला 1,65,000 सांगायले. यावर आलो काय कमी रे म्हणून. मोठ्या मापाचा फुल तयारीचा जोड आहे मित्रांनो.
मागून मोडून बघून घ्या, एक शिक्का जोड आहे. आपलं नाव नंबर काय पाहू? आपलं नाव नंबर, गाव कुठे शिकिते म्हणले?
काळापूर.
कळगापूर. आपलं नाव नंबर काय?
99 0 23 0 22 50.
99 0 23 0 22 50. तर मित्रांनो चांगला जोड आहे यांचा, घ्यायचा असेल त्यांनी कॉल करा. एकदम आकर्षक देखणा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. आजचा हाळी बैल बाजारातील. कुठले सोयर होय?
ते पार्टा ते देऊनचे तू.
हा देवणीचे का? ते तालुका देवणी येते तीच ना?
हां.
बरं बरं. किती आहेत आपले? पूर्ण आपलेच आहेत का?
हां.
कुठपर्यंत त्या भाशिंग बांधले तिथपर्यंत का? ते भाशिंग कसे दाताला काय किमतीचे ते?
सहा सहा. त्यांची एक
1.80 सांगायला का? अंडील केलेले का? अंडील आहेत, अंडे केले.
अंड केलेली.
हे कसं आहे दाताला बसलेला?
त्यानं चार आहे.
4 दात आहे का? कामाला मला चांगले सांगा.
एक नंबर.
काय सांगायला याची?
त्याची 75
75. ह्याची किती म्हणले?
त्यांची 1.25 लाख.
1.25 लाख. अंडील आहेत का अंडी केलेले?
केले अंडी.
केली अंडी. हा किती तरी 2-3 महिन्याखाली केली असं का? आता सध्या सध्या महिना झाला का?
आत्ताच केला एक महिना.
ह्याची काय 1.25 लाख सांगायला का? दाताला कसे?
एकाने केला, एकाने नाही.
बरं, म्हणजे आधा 2 दातमध्ये.
हां.
हे कसे दाताला?
चार चार.
4-4 आहेत. कामाला की मला सगळे तुमच्या पूर्ण कामाचे बैल राहते.
हां, पूर्ण पूर्ण.
बरं बरं. याची काय सांगायली?
त्यांची 1.45.
1.45 का? पलीकडे आदतमध्ये काही हे याचे शिंग फोडल्या काय?
हां.
21 का? आणि पलीकडा सिंगल 70 का? आपला नाव नंबर काय सरू?
माझं नाव तुकाराम कोळेकर.
Mobile number?
7249 28 00.
7249 28 00. बघून घ्या मित्रांनो, जोड्याचा सौदा चालू आहे.
एक आदत आहे, एक दोन आहे. हा, हे आदत. अबे यार बार एक देने जोर लगता नहीं लगता फिर क्या रोज बेड़ी हूँ.
बाया काळ्या टिकायचे
95.
95. दाताला कसे तो?
2 2 2.
दोन दोन दात आहेत का? हे आपले शेतकरी का आपण? तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोड दाताला दोन दोन दात, किमतीला 95 सांगायले, काही व्यवहारात आल्यावर कमी रमी होईल. काळी टिकेत मित्रांनो, कपाळाला भाशिंग आहे, बघू शकता. कामाला गोयट्याला ह्याला आणलेले आहेत का?
आम्हाला आणले कोळपेला.
गोयट्याला ह्याला कोळप्याला ह्याला आणलेले. आपलं गाव कोणतं आहे सर?
जवळगा.
हा, जवळ का अहमदपूर पाशी.
जवळगा.
आपला नाव नंबर काय?
मोबाईल नंबर 9307546108.
तर मित्रांनो बघू शकता, ही शेतकऱ्याची जोडी दाताला दोन दोन दात आहे. मालकाचा नाव नंबर दिलाय. किमतीला आल्या व्यवस्थित व्यवहारात होईल मित्रांनो. घ्यायचा त्यांनी कॉल करा, विनाकारण कोणी फोन करू नका.
1.10.
दाताला कसे आहेत मामा दोन्ही? आदत आहेत का? तर बघा मित्रांनो, 1,10,000 सांगितले, दोन्ही दाताला आदतमध्ये. बघून घ्या वासरं, एकदम फुल तयारीचे आहेत मित्रांनो, बघून घ्या. कुठले सोयरे होय?
स्वर्गा स्वर्गा.
स्वर्गा एकच आहे आपला हे जोड?
हा.
एकच जोड आहे का आपला हे? बर. तर मित्रांनो हा हा बर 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 बर.
घरी जन्मलेला आहे तो. घरी जन्मलेला आहे.
ते गरू वासरू आहेत मित्रांनो, बघू शकता. आदतमध्ये दोन्ही बी किमतीला एकदा सांगायले, बघून घ्या. गाव स्वर्ग मित्रांनो, सारखे वासरे आहेत, बघून घ्या. व्यवहारात आलं काही कमी रे म्हणून. हा, आपला नाव नंबर काय हो? आपला नाव नंबर?
88 88 72 10 93.
88 88 72 10 93. तुम्ही त्याच्याच गावचे?